नमस्कार मित्रांनो, पाच लाख रुपयापर्यंत औषध उपचार मोफत सुविधा योजना, ह्या योजनेचा फायदा प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी काही योजनेविषयी माहिती पाहणार आहोत की ज्या योजनेचा फायदा हा प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. यामध्ये पाच लाख रुपयापर्यंत उपचार, दवाखान्याला जे पैसे लागतात ते सर्व काही गव्हर्मेंट देणार आहे आणि औषधंसुद्धा यामध्ये फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर ही योजना माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही पण अवघ्या दहा मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून ही योजनेचा लाभ घेऊ शकतात. ह्या योजनेसाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट्स काय असणं गरजेचं आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया पाच लाख रुपयापर्यंत दवाखान्याचा खर्च हा गव्हर्नमेंट कशाप्रकारे देत आहे. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याच्या काळजीसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आता अधिक प्रभावी ठरत आहे. या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळू शकतो. मात्र या सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड हे असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आयुष्यमान कार्ड कसं काढायचं आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये आम्ही सविस्तर माहिती दिलेली आहे की अवघ्या तुम्ही दहा मिनिटांमध्ये तुमच्याच मोबाईलच्या माध्यमातून आयुष्यमान कार्ड हे डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, आयुष्यमान कार्ड म्हणजे नेमकं काय आहे याविषयी थोडक्यात माहिती पहा. ही योजना अशी आहे की ज्या गरीब लोकांना, गरीब गरजू कुटुंबियांना आरोग्य क्षेत्रात मोठा दिलासा देणारी योजना आहे. आयुष्यमान कार्ड हे व्यक्तींच्या त्या योजनेतील सहभाग दर्शवते अधिकृत ओळखपत्र हे मानलं जात आहे. आयुष्यमान कार्ड मित्रांनो तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये पाच लाख रुपयापर्यंत इथे उपचार सुविधा घेता येते. आयुष्यमान कार्ड हे नेमकं काम कसं करतंय ते थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पैशाची गिनती करता येत नाही. म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये पेशंट एखादा ॲडमिट झाला तर तिथे त्याला किती पैसे लागतील याची गणना करता येत नाही आणि गरीब लोकांना हे पैसे मोठमोठ्या हॉस्पिटलची सुविधा ह्या मिळवता येत नाहीत. या सर्वांचा विचार करून भारत सरकारने आयुष्यमान कार्ड हे जारी केले आहे. मित्रांनो, देशातील हजारो सरकारी व खाजगी रुग्णालय या योजनेमध्ये सहभागी आहेत. विविध आजारांसाठी, लहान मोठ्या शस्त्रक्रियासाठी, दीर्घकालीन आजारांसाठी हे कार्ड वापरता येते. म्हणजे की मित्रांनो, बऱ्याचशा पेशंटला, बऱ्याचशा रुग्णांना खूप काही वर्षापासून एखादा आजार जडलेला असतो आणि त्या आजाराचा उपचार म्हणून त्यांच्याकडे पैसे नसतात. मात्र मित्रांनो, आयुष्यमान कार्ड हे असं आहे की त्या कार्डाच्या माध्यमातून तुम्ही त्या आजारांच्या टॅबलेट वगैरे, औषध वगैरे सर्व काही घेऊ शकतात. मित्रांनो, यामध्ये देशातील सरकारी रुग्णालय तर आहेच आहेत, पण त्यासोबत खाजगी रुग्णालयामध्ये सुद्धा आयुष्यमान कार्ड हे चालतं. मित्रांनो, यासाठी तुम्हाला पुरेशी माहितीही पुरवली पाहिजे. मित्रांनो, कार्ड वापरताना लक्षात ठेवायच्या ज्या गोष्टी आहेत त्या थोडक्यात जाणून घ्या. आयुष्यमान कार्ड डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंट काढणं गरजेचं आहे किंवा तुमच्या मोबाईलमध्ये त्याचं स्क्रीनशॉट असणं गरजेचं आहे. कार्डावरील तपशील योग्य आहे की नाही याची एकदा खात्री करून घ्यायची आहे, कारण की कार्ड काढता वेळेस तुम्ही जे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते डॉक्युमेंट्स जसे दिलेत तशाल तसे ते कार्डावरती तुमचे नंबर वगैरे येऊन जातात. म्हणजे तुमचं राशन कार्ड असेल, तुमचं आधार कार्ड असेल, हे सर्व काही माहिती त्या कार्डावरती येऊन जाते. म्हणजे मित्रांनो, ऑनलाईन कार्ड आहे हे, तुमचं ऑनलाईन पोर्टलवरती माहिती ही कायमस्वरूपी नोंद राहते. म्हणजे की तुम्हाला फक्त कार्ड झेरॉक्स दाखवून तुमचं उपचाराचे पैसे हे हॉस्पिटलला मिळून जातात. मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत आयुष्यमान कार्ड काढलेलं नसेल तर अत्यंत उपयुक्त असं हे कार्ड आहे. हे कार्ड अवघ्या तुम्ही दहा मिनिटांमध्ये काढू शकतात. यासाठी आमच्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा. आम्ही व्हिडिओमध्ये सविस्तर स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे आणि आजच तुम्ही हे आयुष्यमान कार्ड काढून ठेवा. तुम्हाला भविष्यामध्ये याची चिंता करायची गरज नाही आहे. हॉस्पिटलचं बिल सर्व काही पाच लाख रुपयापर्यंत इथे केंद्र शासन देत आहे. अत्यंत उपयुक्त अशी ही योजना केंद्र शासनाकडून चांगल्या प्रकारे चालवली जात आहे. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही जर कार्ड केले नसेल तर कार्ड लवकरात लवकर काढून घ्यावे. आणि मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, आयुष्यमान कार्ड संदर्भात कुठलाही प्रश्न असेल तर comment सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.